वाकडे प्रभाव घ्या. कोल्हापूर कुस्ती पंढरी मंडळ आहे.
वाजे.
हा.
महेंद्र गायकवाड आणि मिर्झा इराणच्या कुस्तीला पंच म्हणून खासदार संजय काका, मार्गदर्शक म्हणून संग्राम भाऊ आणि हनुमंतराव जाधव पंच.
पंचावन्न अगदी बरोबर. शिराळ्यातून अजितराव घोरपडे सरकार कवठे बंगाल मधून आणि याच पलूस कडेगाव वांगी होता पूर्वी, तिथनं संपतराव अण्णा आले. आणि सरकार अल्पमतात असलं की अपक्षांना किती भाव असतो हे माहित आहे सगळ्या भारतीय राजकारणामध्ये. आणि अण्णांना विचारलं कुठलं मंत्रीपद पाहिजे, कुठलं? संग्राम भाऊ मंत्रीपद नको, मंत्रीपद 5 वर्षाचं होऊन जाईल, पण हिथनं 500 वर्ष माझ्या जनतेच्या जीवनाचं सोनं मला करायचं आहे. मला पाणी पाहिजे, माझ्या भागाला पाणी. आणि पाणी आलं, आज बाजूला स्थळ आहे बघा, केवढं भरगच्च भरलेलं आहे. हा अनेक गावामध्ये प्यायला पाणी नाही, पण हे जी मी तालुक्यांची नाव घेतली त्या तालुक्यांना कायमस्वरूपी पाणी मिळालं. जन्मोजन्माच्या येणाऱ्या पिढ्या कर्जामध्ये बर्बाद झाल्या असत्या, व्याजामध्ये बर्बाद झाल्या असत्या, पण स्वर्गीय संपतराव देशमुखांनी सर्वांच्या जीवनाचं नंदनवन केलं. अनेकांच्या आयुष्यामध्ये वसंत फुलवला आणि त्यांच्या पुण्यतिथीचं औचित्य साधून हे कुस्ती मैदान घेतलेलं आहे. चला हर्षा सदगीर महाराष्ट्र केसरी हो, सुदर्शन खोतकर त्याचं नाव, हिंदकेसरी महा.